हरिओम. गुरुपौर्णिमेचा निमित्त जो मुख्य कार्यक्रम आहे तो खरं तर उद्या आहे, पण गुरूंपाशी कृतज्ञता व्यक्त करणं हा जो शिष्यांचा भाव आहे तो गुरूंना माहीतच असतो, पण सतत त्या कृतज्ञतेचा अवडंबर माजवावं असं त्यांना भूमिकाच नसते. संत जे असतात ते स्वतःबद्दल फारसं बोलत नाहीत, नाहीच बोलत एकतर जास्त, आणि स्वतःबद्दल तर मुळीच नाही बोलत, क्वचित देवाबद्दलच बोलतो ते किंवा संतांबद्दल बोलतो. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे उपचार करून घेणं हे त्यांच्या प्रकृतीला मानवणारं नसतं. पण शिष्यांना त्यांच्याबद्दलचं असणारं प्रेम व्यक्त करण्याची संधी हवी असते आणि ती म्हणजे गुरुपौर्णिमा. पण त्याच्यासाठी शिष्याने ज्या गोष्टीसाठी गुरूंबद्दल कृतज्ञ असायला पाहिजे तो भाग त्याला थोडा तरी मिळालेला असला पाहिजे, नाहीतर ती एक भावनिक कृतज्ञता राहते आणि हाताला काही लागलेलंच नाही आणि नुसतंच भावनिक कड काढणं चाललेलं आहे, काही अर्थ नाही त्याला, अजिबातच अर्थ नाही. म्हणून गुरुपौर्णिमा टू गुरुपौर्णिमा गुरूंची आठवण काढणं फारच सामान्य गोष्ट आहे. साधनेच्या पावलांनी आम्ही ज्या वेळेला चालतो वर्षभर, जेवढं होईल तेवढं आमच्या एकूण रुटीनमध्ये आमच्या आंतरिक प्रकृतीनुसार जे काही प्रकृतीचं जडत्व आमच्यामध्ये आहे ते जडत्व कमी करण्यासाठी आणि ज्ञानपर वृत्ती होण्यासाठी म्हणून योग साधन आहे, हा योग संप्रदाय आहे. त्यामुळे ज्ञानभूमिका गुरूंनी सांगितलेली विचारांनी काढलेली आहे, की मीच तत्वस्वरूप आहे. पण विचारांनी काढलेली ज्ञानभूमिका अनुभवाला येण्यासाठी जे चालणं आहे त्याला योग असं म्हणतात. आणि त्या योगाचा उद्देश आत्मज्ञान हा आहे, रिलॅक्सेशन ऑफ माइंड हा नाही. रिलॅक्सेशन ही त्याची गरज आहे, प्रिरिक्विजिट आहे. त्या अनुषंगाने ध्यान साधना करत असताना जी जेवढी काही आमची कॅपॅसिटी असेल त्याच्यानुसार ती ध्यान साधना सूक्ष्म जाण्यासाठी म्हणून स्वाध्याय करणं, चिंतन करणं, ध्यानयोगाच्या मार्गदर्शनपर ग्रंथांचं, त्याच्यातल्या निवडक श्लोकांचं, ध्यानयोग ही ज्यांनी प्रधान साधना म्हणून अंगीकारली अशा संतांच्या जीवनाचं, वचनांचं आणि आम्ही कुठे आहोत हे तपासणं आणि पुढच्या पातळीवर जात नाही आहोत हे लक्षात आल्यानंतर ती कशी गाठता येईल अशी तळमळ मनाला लागणं. आणि ती तळमळ ही नुसती तळमळीच्या पातळीवर न राहता ध्यान करत असताना जे आमचं जडत्व आड येत आहे, जिथे म्हणून आम्ही अडलेलो आहोत, विचारच थांबत नाही आहे, स्ववर केंद्रितच होत नाही आहे, जिथे कुठे आम्ही असो ते आमच्या प्रयत्नांनी जोर लावून ब्रेक करायचा प्रयत्न करणं, त्याच्यावर पाऊल पडेलच माझं असा निश्चय करणं आणि त्याच्यासाठी गुरूंचं साह्य घेणं आंतरिकरित्या. असं सगळं केल्यानंतर मग त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या पायावर डोकं ठेवायला अर्थ. अशा प्रकारे जो स्वतःच्या अवस्थेबद्दल अवेअर आहे, स्वतःच्या अवगुणांबद्दल अवेअर आहे आणि ते दूर व्हावेत असं त्याला वाटतं आहे, त्यासाठी तो होईल तेवढा प्रयत्न पण करतोय आणि गुरूंचं साह्य पण आतून घेतोय. असं जो करेल प्रयत्नपूर्वक तो त्याला सच्शिष्य असं म्हणतो. म्हणजे समर्थांनी दिलेली सच्शिष्याची लक्षणं ही फारच पलीकडची आहेत, ती आपण नमस्कार करावी एवढी अशीच, पण प्रगत शिष्यांची लक्षणं. पण आपल्या परीने आम्ही शिष्यभूमिका आमची मॅच्युअर करायची आवश्यकता.
आणि त्या साधनेचं पर्यवसान आम्ही आत्ता जिथे आहोत त्याच्या पुढे एक पाऊल पडलं आमचं आतमध्ये, तर ती खरी गुरूंची पूजा आहे. त्याच्यामध्ये भावनिक काहीही नाही. जे अनुभवणं आहे ते अनुभवणं आम्ही मॅच्युअर करू शकतो का ध्यानामध्ये, ह्याच्याबद्दल कन्सर्न असणं आम्हाला, आमचं आम्हाला असणं. त्याच्यासाठी म्हणून गुरु सहाय्य करायला तयार आहेत. जिथे कुठे आम्ही अडलेलो आहोत ध्यानामध्ये, आतून डेफिनेटली सहाय्य मिळेल. पण ते सहाय्य मिळण्याची गरज आहे असं तुला वाटतच नसेल तर ते सहाय्य होणार नाही. आता तूच त्याला अनुकूल नाही आहेस आतून, तर ते सहाय्य करणार तरी कोणाला? ज्याला मदत जो नकोच आहे आतून त्याला मदत तरी काय करणार आणि होणार तरी काय? म्हणून गुरुकृपा कळेल त्यासी, जो शोधिला आपण असे, पुढे कळे अनुभवासी आपवस्तू. जो शोधिला आपण असे, स्वतःचा शोध घ्यायचा प्रयत्न करतो, असं जो करेल त्याच्या शक्तिबुद्धीनुसार करेल तो. प्रत्येकाची अंडरस्टँडिंगची लेवल वेगळी वेगळी असते. जिथे कुठे आम्ही आहोत तिथून आम्ही ती आपणाचा शोध, मी स्वतःचा शोध घ्यायचा प्रयत्न जेवढा करू तिथे तिथे सहाय्य मिळत जाईल. त्याच्यासाठी गुरुंनी देहात असण्याची अजिबात आवश्यकता नाही, काहीच आवश्यकता नाही. गोंदवलेकर महाराजांनी म्हटले त्याप्रमाणे साधूचा देह आमचं काम करत नसतो भजनात. ती अगदी खरी गोष्ट आहे. विश्वात्मक चैतन्य आहे तेच गुरुतत्व आहे, आमच्या आतमध्ये पण आहे. आम्ही हाक मारू त्यावेळेला ते आमच्यासमोर हजर आहे, आम्ही हाक मारत नाही. हाक मारण्याचा अर्थ भावनिक आता मला सोडवा असं नव्हे, हाक मारण्याचा अर्थ पुढचा टप्पा साधत नाहीये असं अंतःकरणाने सरेंडर कर. प्रयत्न करून झाल्यानंतर, आधीच सरेंडर नाही, ध्यानालाच बसत नाही आणि आता सरेंडर, त्याला काय अर्थ नाही. म्हणून समर्थांचा जो साधक आहे तो योद्धा साधक, लढाईत उतरलेला आहे. आपली बाह्य प्रकृती ही प्रतिकूल आहे हे त्याला कळतंय आणि तिच्याशी झुंज घेऊन तो जे अचीव करावं असं वाटतंय ते अचीव करण्यासाठी म्हणून झगडतोय युद्धासाठी. अशा प्रकारे आम्ही होऊ. मी दरवेळा दातोट खाऊन बसायची गरज नाही, पण कसं जमत नाही असं बघू असं म्हणून काही होणार नाही. ते कसं जमत नाही आहे ह्याचं कारण शोधलं आणि केलं तर होऊ शकतं. म्हणून काही प्रकारचे क्रिकेटमध्ये बॅट्समन असतात की ते फॉर्म गेलेला असला तर त्यांच्याकडून रनच होत नाहीत. काही का करा, किती चांगलं पिच द्या आणि किती रद्दड बॉलर द्या तरी ते आउटच होत. पण काही बॅट्समन असे असतात की ज्यांचा फॉर्म नसला पण ते कसे बसे का सर्व्हाइव्ह झाले जर का पिचवर, तर हळूहळू त्यांचा फॉर्म परत येतो. युवराज सिंग तसं होतं. तसं आम्ही साधनेमध्ये त्या पिचवर राहायची आवश्यकता आहे. थोडा वेळ हळूहळू हळू निग्रह जर का ठेवला, सोडूनच दिला आम्ही आता नाहीच जमत आहे असं आम्हाला लवकरच उठलो ध्यान होतं नाही होत आज, असं होऊ शकतं कधीतरी. पण ओव्हरऑल आमचा तसा मनोभाव असता कामा नये. जमत नाही तरी मी करत राहीन, करत राहीन, समजून घेईन, करत राहीन. आणि त्या शांत राहण्याने आणि प्रयत्नात राहण्याने हळूहळू ते आम्हाला साधू शकतो. तो गेलेला फॉर्म गवसू शकतो. आणि ते एकदा जमायला लागलं की मग हे जे काही झालं हे गुरूंनी करून दिलं, याच्यामध्ये काही शंका नाही. अशा प्रकारे तो शिष्य स्वतःच्या कल्याणासाठी म्हणून अग्रेसर ज्या वेळेला व्हायला लागते त्यावेळेला गुरुंना त्याचा आनंद असतो. मूल मोठं झालं तर आईला बरं वाटतं, सारखं डिपेंडंटच आहे, ते किरकिरच करत आहे, तर किती वेळ बरं, त्याचं कौतुक तरी किती करणार त्या किरकिरच. शेवटी आई पण वैतागते, गुरु वैतागत नाहीत. गुरूंमधला आणि आईमधला तो फरक आहे मोठा. ते जे ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, तुझे तुझं भावे तरी आमचे सुख दुणावे, असं जे म्हटलंय की तुझं तुला प्राप्त झालं तर आमचं सुख दुणावतो असं संतांना वाटतं. त्याप्रमाणे संतांचा मनोभाव आहे.
आणि त्यासाठी म्हणून आम्ही स्वतःला तयार करू. ते खरं गुरूंना पूजा करणं आहे, गुरूंना नैवेद्य दाखवणं आहे आणि तीच खरी गुरुदक्षिणा पण आहे. त्यांना काही हवं होतं म्हणून ते तुमच्याशी संबंधित झाले नाही. त्यांच्याकडे जे होतं ते द्यायला म्हणून ते स्वतःहून आले आणि त्याच्यानंतर ते घ्यायला आम्ही आमची छोटी छोटी भांडी घेऊन जर का जात असू तर त्या छोट्या भांड्यात जेवढं मावेल तेवढं मिळालं, पण जेवढं मावेल तेवढं मिळालं तेवढं तरी अंगी लागलं की नाही, तेवढंही अंगी नाही लागलं. असू देत, मागे गेले नको पाहो तुझा जमाना आम्ही आहोत, असं ते तुकाराम महाराजांनी म्हटलं. मागे झालं सोडून आत्तापासून सुधार, तुझा आम्ही जामीन आहोत, तुझे सगळं मागचं आम्ही आता तरी पुढे हाची उपदेश नका करू ना अशा आयुष्यात. सगळ्यांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन करून या मन एक विध. तुका म्हणे हित होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. काय अजून सांगणार, तेच सांगत आले गोंदवलेकर महाराजांनी. जसं म्हटलं की कोणी काही सांगत असेल आणि ते आपण ऐकत नसू तर तसं न ऐकणं, हिताचं न ऐकणं हा दोष आहे. आणि असं समोरचा ऐकत नाहीये हे कळत असताना परत सांगणं हा त्याच्यावर मोठा दोष आहे. आणि तो दोष स्वीकारून संत आपल्याला परत परत सांगतायत, त्याचा आपण उपयोग करून घ्यावा. तसं गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आमच्या या धारणा, आमचं ते झील साधना करण्याचं, कुठल्याही वयात आम्ही हत्याराखाली न टाकण्याचं मिळावं त्याच्यासाठी म्हणून गुरूंची प्रार्थना, आणि त्यासाठी ती प्रार्थना करण्यासाठी पण आम्ही लायक व्हावं ही पण त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि ते आम्ही करू, कारण आमच्या तो आवडीचा भाग आहे, आम्हाला ते व्हावं असं वाटतंय, जरी का आम्ही थोडेसे ढिले पडलेलो असू तरी आतून अगदीच ठिणगी विझलेली आहे अशातला भाग नाहीये. त्यामुळे ती आम्ही भुलवू जिथे का आहे तिथे, आणि योग्य हो, गुरूंना हवे तसे हो, असा संकल्प करण्यासाठी म्हणून गुरुपौर्णिमेचा हा सण आहे, शिष्यांचा सण आहे. आमची शिष्यभूमिका प्रगाढ करून घेण्याचा हा सण, सूक्ष्म करून घेण्याचा हा सण.
त्याप्रमाणे आम्ही करू असं अंतस्थ सद्गुरूंना आम्ही प्रॉमिस करतो आज या निमित्ताने. हे अगदीच अनप्लॅन्ड सेशन आणि अनप्लॅन्ड बोलणं झालं. ते सगळं ज्यांच्या प्रेरणाने झालं ते त्यांच्या त्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करून आपण थांबू. हरिओम तत्सत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता नंदा, रघुनायका मागणे हे जे आता, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ.